नमस्कार पब्लिक, कसे काय?
नमस्कार मंडळी, कसं काय? मस्त ना? मी एकदम एकदम मस्त. सो पहिली गोष्ट खरंच माफी असावी की व्हिडिओ खूप दिवसानंतर येतो आहे. ह्याच्यामागचं <coughs> कारण हे आहे, <coughs> तुम्हाला दिसतंच आहे, मला प्रचंड खोकला आणि सर्दी आहे. त्यासोबत रायालासुद्धा प्रचंड सर्दी आणि खोकला आहे. माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसतच असेल. परत जी माझी लिगामेंट इंजरी झाली आहे तीसुद्धा मला आहे. त्याच्यामुळे मला फारसं काही शूट करता येत नाही आहे आणि माझा सध्याचा सगळा वेळ रायासोबत जातो आहे, त्याच्या हेल्थसोबत जातो आहे. सो म्हणून व्हिडिओ येत नाही आहे, पण होपफुली लवकरात लवकर सगळं ठीक होईल आणि व्हिडिओज रेग्युलर येतील. पण तुम्हाला एक मला टिप द्यायची आहे, कारण आज इश्यूज असल्यामुळे आणि 24/7 माझं सगळं लक्ष सध्या रायाच्या हेल्थकडे आहे, त्याच्यामुळे व्हिडिओज येत नाही आहेत. पण त्याच्यात तुम्हाला मला एक टिप द्यायची आहे, कारण आम्ही जिथे जिथे जातो आहे सगळ्यांकडे सर्दी खोकल्याचे पेशंट्स भरपूर आहेत आणि त्यासोबतच सगळीकडे सगळ्यांना जो खोकल्याचा त्रास वगैरे होतो आहे. सो एक ट्रिक जी मी तुम्हाला सांगेन, which is going to help, जर तुम्हाला खूप खोकला येत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की ही ट्रिक तुमच्यासोबत कामी आली आहे का. सो ते आहे हे Vicks. सो पहिली गोष्ट, हा कुठचाच स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, पण मी तुम्हाला ॲक्च्युली सांगेन, तुम्हाला जर खूप खूप खोकला येत असेल तर Vicks घ्या, तुमच्या पायांच्या तळव्याला लावा आणि त्याच्यावरती सॉक्स घाला आणि मग तुम्ही झोपा किंवा जे तुम्हाला करायचं ते करा. तुम्हाला जो कंटिन्युअसली कफिंग होतं आहे, कंटिन्युअसली खोकला येतो आहे, त्याच्यामध्ये खूप फरक जाणवेल. आणि त्यासोबतच थोडं छातीला, पाठीला आणि गळ्याकडे लावा, खरंच ह्याची मदत होते. आणि हे ॲक्च्युली मला आठवते, लहानपणी आमची आई खूप वापरायची आम्हाला जेव्हा आजारपण यायचं. मधल्या काळात आम्ही विसरलो होतो, पण ह्याची खरंच खूप चांगली इफेक्ट दिसतात. आणि मी रायाला हेच करते, जेव्हा रात्री झोपताना तो खूप खोकतो. त्यासोबतच माझ्या चेहऱ्यावरचं जर तुम्हाला पिगमेंटेशन कमी दिसतं आहे ते सुद्धा विक्समुळे, कारण मी ही टिप खूप वर्षांपासून वापरते. जेव्हा मला असं वाटतं की माझ्या फेसवरती खूप मार्क्स आले आहेत, खूप पिगमेंटेशन आलं आहे, मी रात्री झोपताना फक्त Vicks लावते आणि या विक्सच्या जोरावर मला बरं वाटतं. सो नक्की मला ट्राय करून, म्हणजे तुम्ही ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की ही विक्सची ट्रिप तुमच्या कामी आली आहे का आणि तुम्ही हे कधी केलं आहे का आणि तुम्ही केल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आले हे मला नक्की कमेंट करून सांगा.
मी विचार केला की सगळ्यांना असं वाटत असेल की ही फक्त आपल्याला व्हिडिओजमध्ये सांगते, पण ही तसं काहीच करत नसेल. पण मी तुम्हाला दाखवते की मी जेन्युइनली Vicks माझ्या चेहऱ्यावर लावते. सो ही ती विक्सची डबी आहे जी माझ्या चेहऱ्यावर लावते. तुम्ही बघू शकता याच्यात ॲक्च्युली Vicks आहे. खूप छान वाटतं आहे.
सो लाईट गेली आहे, <laughs> don't mind. So हे Vicks आहे. सो थोडं Vicks आपल्याला घ्यायचं आहे. हे बघा, एवढंच तुम्ही बघू शकता. आणि हे व्यवस्थित तुमच्या फेसला जिथे तुम्हाला जास्त पिगमेंटेशन आहे किंवा डाग आहेत तिथे लावून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही असं खूप लावू नका. स्टार्टिंगला जेव्हा तुम्ही लावता फर्स्ट टाईम, तेव्हा तुम्ही पॅच टेस्ट करा की तुमच्या स्किनला ते सूट होतं आहे का, आणि त्यानंतर डिसिजन घ्या लावायचा. पण एक्सपेन्सिव्ह नाईट क्रीम यूज करता त्याच्यापेक्षा तुम्ही एकदा हे यूज करून बघा, तुम्हाला जेन्युअनली रिझल्ट दिसेल. आणि मला नाही वाटत की त्यानंतर तुम्ही एक्सपेन्सिव्ह नाईट क्रीम करले जाल. लावल्यावरती तुमचे डोळे थोडे थोडे असे हे होतात, ब्लिंक होतात, पण ते नॉर्मल आहे. 1-2 सेकंडनंतर ते सुद्धा नॉर्मल होतात. आणि हे असंच ठेवा फेसवर. बरेचदा हे आपल्या स्किनमध्ये ऑब्झर्वही होतं, बरेचदा राहतंही, पण जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तुम्हाला बऱ्यापैकी फरक दिसेल. सो मी आज हे लावलेलं आहे आणि तुम्हीही ट्राय करून बघा आणि मला नक्की सांगा, ठीक आहे.
चला मग पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.